मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, निवडणूक महाराष्ट्रातल्या निवडणुकीची म्हणजे मतदानाची तारीख अतिशय जवळ आलेली आहे आणि आता आजची चौदा तारीख म्हणजे एक प्रचारासाठी चार दिवस राहिलेले आहेत. तसे तीनच म्हणायला पाहिजे, कारण एक दिवस तर पाच वाजेपर्यंतच असतो आणि वीस तारखेला वोटिंग होणार. जसजशी ती वेळ जवळ येते आहे तसतशी भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची वाळू सरकत आहे. वेडे झाल्यासारखे लोक बोलत आहेत. फडणवीस काय बोलले तिकडे, मग त्यांच्यामध्ये आपसात खरं म्हणजे महायुतीमध्ये अजित पवार यांनी आधी धमाके केले, शिंदेमध्ये मध्ये नाराज असतात आणि एकंदरीत त्यांच्यामधली भांडणं चव्हाट्यावर येत आहेत. त्यातही विशेष म्हणजे विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीचं विकृत असं द्वेषाचं राजकारण आता लोकांच्या पचनी पडणार नाही, किमान महाराष्ट्रामधल्या जनतेला तरी ते मान्य नाही, अशा प्रकारचा विश्वास आणि अशा प्रकारची धारणा मला वाटते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांमध्ये सुद्धा आता दृढ व्हायला लागलेली आहे. कारण असं की योगी जे स्वतःला योगी म्हणवतात तथाकथित, ते योगी नाही, कारण योग्याची लक्षणंच वेगळी असतात हे मी वारंवार सांगितलं. आणि आदित्यनाथ बिष्ट नावाचे जे गृहस्थ आहेत, उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री आहेत, ते स्वतःला योगी म्हणवत असले तरी ते टोटली अशी विकृत मा मानसिकता घेऊन आहे. म्हणजे गरिबांच्या कुठल्याही आरोपाखाली आणि मुद्दाम होऊन आकसानं त्यांची घरं पाडणं, त्यांची बुलडोजर चालवणं, म्हणजे सत्ता आहे म्हणून त्या मस्तीमध्ये सर्वसामान्य माणसाची घरं उद्ध्वस्त करणं करण्यापासून तर बलात्काऱ्यांना संरक्षण दिलं, ज्याच्यावर बलात्कार झाला त्यांचाच खून करणं वगैरे, जाळून टाकणं त्याचा प्रयत्न, असे प्रकार या महापुरुषाच्या काळामध्ये झालेले आहेत. आणि हाच यांचा ब्रँड, जो भारतीय जनता पार्टी किंवा संघाचा जो ब्रँड आहे, मोदी शहा, त्यानंतर हे आदित्यनाथ बिष्ट उर्फ योगी, तथाकथित योगी, तर या माणसानं द्वेषच पसरवला. तर इथे महाराष्ट्रामध्ये जसे आले ते मागच्या वेळेस, आत्ता थोड्या दिवसापूर्वी याच प्रचारासाठी, त्यावेळेस तो बटेंगे तो कटेंगे अशा प्रकारची अत्यंत घृणित अत्यंत घृणित अत्यंत सैतानी मनोवृत्ती व्यक्त करणारं, प्रगट करणारं त्यांनी स्टेटमेंट केलं. अर्थात भाज भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांना किंवा ट्रोल कंपनीला ते चांगलं वाटलं असेल, त्यांनी ते पसरवलंही, कारण त्यांच्याकडे दुसरा काही कार्यक्रम नाही आहे, विधायक काही कार्यक्रमच नाही. भारतीय जनता पार्टी ही गटारगंगाच आहे. संघ या अत्यंत विकृत मनोवृत्तीतून पोचल्या गेलेल्या, स्थापन झालेल्या संस्थेचं ते प्रॉडक्ट आहे भारतीय जनता पार्टी. आणि त्यामुळे अत्यंत विकृतीशिवाय त्यांच्याकडे दुसरं काही नाही. तर हा जो माणूस तथाकथित yogiadityanath बिष्ट, जो इथे ग बटेंगे तो कटेंगे म्हणून इथे पोलरायझेशन करण्याच्यासाठी गरळ ओकून गेला, घाण ओकून गेला. त्याबरोबर एक चांगली गोष्ट झाली महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये की बाकी मतभेद काही असू द्या, पण एक चांगली गोष्ट झाली की त्यांच्या महायुतीचे पार्टनर असलेले अजित दादा पवार, महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री, तर या माणसानं सरळ योगीला सांगितलं की ऐसी बातें चलेगी नहीं, ये महाराष्ट्र है, फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराज का महाराष्ट्र है और बाहर का कोई भी आदमी आएगा और यहाँ पे कुछ भी हमें बता कर जाएगा और हम सुनेंगे, ऐसा नहीं होगा. म्हणजे एवढं त्यांना फालतू आहे बा योगी, क्या बाहर का कोई ऐरा गैरा आएगा और हमको सिखाएगा, असं चालणार नाही या शब्दामध्ये अजित पवारांनी ठणकावलं त्याला, आदित्यनाथ बिष्ट या व्यक्तीला. पण हे काही झालं तरी आणि तसे अजित पवार नाराजच होते, आहेतही. त्यांच्या त्यांना तिकीटं बरोबर दिले गेले नाही, त्यांच्यामध्ये काही बी जे पीच्या लोकांना घुसवलं गेलं, त्यांचे लोक पाडण्याचं षडयंत्र चालू आहे आणि त्यांना त्यांच्यासोबत जर बसलो तर ओकाऱ्या येतात असं शिंदेंचे मंत्री किंवा भाजप शिंदेंचे मंत्री म्हणतात मुख्यमंत्र्यांचे की बाबा अजित पवारांच्या लोकांच्या समोर आम्ही कॅबिनेटमध्ये बसतो त्यावेळेस आम्हाला कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये आम्हाला बाहेर आल्याबरोबर ओकाऱ्या येतात, अशा प्रकारचं ते विधान त्यांनी केलं होतं. त्यावरूनही तसे अजित पवार नाराज होतेच, याबद्दल वाद नाही. पण त्यांनी योगीसारख्या माणसाला आणि जो पुढचा प्राईम मिनिस्टर म्हणून स्वतःला पाहतो किंवा अध्यक्ष म्हणूनही त्यांचं नाव आलं होतं, त्या माणसाला सुनावणं सुनावणं म्हणजे त्यांचा टपोरीपणा उघड करणं, त्यांचा त्यांना आरसा दाखवणं हे अजित पवारांनी काम केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पण केवळ हे प्रकरण एवढ्यावर थांबलेलं नाही आहे, हे प्रकरण एवढ्यावर थांबलं नाही. भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते, अनेक पदाधिकारी कटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे सारखे मेसेजेस व्हायरल करत होते, स्टेटमेंटसुद्धा करायचे. आणि फडणवीस यांनी तर अक्षरशः ते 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 बोलतो नंतर. पण महत्त्वाची गोष्ट कशी आहे की बटेंगे तो कटेंगे वाल्या या लाईनवरती फडणवीससुद्धा काही कमी नाही. आणि त्यामुळे काय झालं की शेवटी ते एवढं लोकांना ते बॅकफायर झालं, आता लोकच त्यांच्या विरोधामध्ये बोलायला लागले आणि म्हणून मग त्यांनी एक रहेंगे नेक रहेंगे वगैरे वगैरे का कसे, अरे तुम्ही काय नेकी तुमच्या मनामध्येच नाही, तुम्ही काय एक रहेंगे वगैरे सांगता गोष्टी आम्हाला, महाराष्ट्राला तरी सांगू नका. पण गंमत अशी झाली आता की ज्या पद्धतीनं ग्रामीण मा जनतेमधून म्हणा, शहरी जनतेमधून म्हणा, सर्वत्र या गोष्टीचा आणि ह्या तथाकथित योगीच्या नावानं लोक जे चिडलेले आहेत, त्यांच्या विरोधामध्ये जात आहेत, मतदानावर त्याचा परिणाम होतो, हे लक्षात आल्याबरोबर भारतीय जनता पार्टीच्या ज्या दुसऱ्या एक नेत्या आहेत पंकजा मुंडे, या पंकजा मुंडेंनी सुद्धा योगीला, या तथाकथित योगीला चपराक मारली. खरं म्हणजे त्यांनी सांगितलं हे आम्हाला नाही चालत, हे भाजपामध्ये अशा प्रकारचं चालणार नाही, द्वेष पसरवणं ही भारतीय जनता पार्टीची संस्कृती नाही असं पंकजा मुंडे म्हणतात. आता पंकजा मुंडेंना हे विचारलं पाहिजे की तुम्ही द्वेष पसरवणं नाही, मग तुमचे भारतीय जनता पार्टीची ती कोण नवनीत राणा आहे ती कशा प्रकारे बोलते, जरा पहा ना. राणेंचा मुलगा जो आहे नितेश राणे आमदार आहे, तो कशा प्रकारे बोलतो, मशिदीमध्ये घुसून वगैरे मारू वगैरे ना कत्तली करू अशा प्रकारचे जर कोणी स्टेटमेंट देत असेल, किंवा तो तुमचा खासदार आहे अमरावतीचा, तो काय बोलतो, कशा प्रकारे दंगे पसरवतो, कशा प्रकारे द्वेष पसरवतो. भारतीय जनता पार्टीमध्ये द्वेषाशिवाय काय आहे? आणि त्यामुळे हे बाकी आता हे तर दोन चार नावं सांगितले, नमुने सांगितले, पण अनेक आहेत ना असे. आणि त्यामुळे खरं म्हणजे पंकजा मुंडेंनी जे म्हटलं की अशा नाऱ्यांची आम्हाला गरज नाही, आम्ही विकासाच्या नावावरती आम्ही हे सगळं करू, तर त्यांनी योगींच्या बाबतीमध्ये हा विरोध जो व्यक्त केलेला आहे योगीसारख्या माणसाच्या बाबतीमध्ये, तर ही पार्टीमधल्या नव्या बंडखोरीची सुरुवात आहे का? नाही तर पंकजा मुंडेंना एवढं काय मोठं, त्या कोणत्या मोठ्या अशा विचारवंत वगैरे आहेत का? ते कधीच नाही दिसलं. त्या त्यांना सत्तेसाठी जी हुजुरी करणं आणि उगीच काहीतरी म्याव म्याव करणं, आव आणायचा वाघायचा, वाघे वाघिणीचा आणि स्वरूप दाखवायचं मांजरीचं, अशासारखी त्यांची परिस्थिती होती. आणि त्यामुळे त्यांच्यावर फार काही विश्वास ठेवता येत नाही. पण जेव्हा त्याही आदित्यनाथ सारख्या माणसाला म्हणतात की हे आमच्या महाराष्ट्रात चालणार नाही, अशा नाऱ्यांची आम्हाला गरज नाही, किंवा भारतीय जन जनता पार्टी द्वेषाचं राजकारण करत नाही वगैरे, असं जेव्हा त्या म्हणतात तेव्हा भारतीय जनता पार्टी आतून हादरलेली आहे. मुस्लिम मतदान त्यांना मिळणार नाही हे स्पष्ट आहे, पण हिंदुत्ववादी सुद्धा मतं त्यांना मिळणार नाही, त्यांच्यापासून दूर जात आहेत हे त्यांच्या लक्षात आलेलं हे मात्र स्पष्ट आहे. कारण असं की यांचं कोणतं हिंदुत्व, कधी हिंदुत्व म्हणतात, कधी मग सनातन धर्म म्हणतात, मग कधी हिंदुत्वाच्या नावावरती काय काय बोलतात. हा देवेंद्र फडणवीस यांनी तर इतकं कहर करून टाकला की राहुल गांधींनी जी घटना दाखवली, घटनेची प्रत त्यांच्याकडे ती आहे, ती लाल रंगाचं बाइंडिंग आहे, लाल रंगाचं कव्हर असलेल्या घटनेला ते म्हणाले की हा शहरी आतंकवाद आहे, शहरी आतंकवाद आहे म्हणाले. म्हणजे घटना लिहिली त्यांना डायरेक्ट राहुल गांधीच्या नावानं जरी त्यांनी तसं बोलले असले तरी ते एक प्रकारे संविधान हाच शहरी नक्षलवादाचा दस्तावेज आहे असं त्यांना म्हणायचं होतं. ही त्यांनी सुरुवात केली ना, कारण ह्या पुढचा टप्पा आहे, ते पुढे म्हणणार आहेत मग बाबासाहेब आंबेडकरही शहरी नक्षलवादी होतील ना, फुले शहरी नक्षलवादी होतील, शाहू महाराज शहरी नक्षलवादी होतील, हे सगळं आहे. त्यांना ते त्यांना ते म्हणायचं आहे. ही सुरुवात केली त्यांनी फडणवीसांनी. आणि त्याच्यामुळे या विकृत राजकारणाचं, फडणवीसांचं असो पंकजा मुंडेंना काही हे नवीन आहे असं नाही, राणे काय काय बोलतो एवढं तरी त्याच्यावर कारवाई होत नाही, त्यावेळेस पंकजा मुंडे काय चुप आहेत? पण त्या राणेचा इथला असून आमदार असून नारायणराव राणेचा मुलगा आहे तो आणि नितेश राणे, आणि तो इथला मुलगा असून आमदार असून त्याच्याबद्दल तुम्ही काही बोलत नाही, त्याच्याबद्दल तुम्ही चूप राहता. आणखी अनेक लोक आहे काय काय बोलतात वगैरे तेव्हा चूप राहता. आणि यो तो जो योगी आहे आदित्यनाथ बिष्ट, तर त्याच्याबद्दलच तुम्हाला एवढं का मग एवढं काय चीड आली? तर याचं कारण असं आहे की मला असं वाटते भारतीय जनता पार्टीमध्ये जसं मोदीच्या विरोधात सुरू झालेलं आहे, एक गट कार्यरत झालेला आहे, शहाच्या विरोधात कार्यरत झालेला आहे, मोदी आणि शहा यांच्यामध्ये भांडणं सुरू आहे, योगी आणि शहा यांच्यामध्ये भांडणं सुरू आहे, योगी आणि मोदी यांच्यात भांडणं सुरू आहे. तसंच इकडे गडकरी हा एक वेगळा कॉर्नर आहे. आणि त्यातून मला असं वाटतं की फडणवीसांना सुद्धा असं वाटत असेल की इथे आपलं काही खरं नाही, यावेळेस काही सत्ता येत नाही आणि जर इथून पैदल झालं तर मग दिल्लीमध्ये आपल्याला काहीतरी जागा मिळायला पाहिजे, या हेतून फडणवीसांचे सुद्धा प्रयत्न सुरू झालेले असतील. आणि पंकजा मुंडे यांचं आणि फडणवीसांचं फारसं जमत नाही हे खरं असलं तरीसुद्धा ब्लॅकमेलिंग किंवा दबाव आणून राजकारण करणं हे भारतीय जनता पार्टीचा मुख्य हातखंडाच आहे, तो त्यांचा धर्मच आहे, ती तीच त्यांची संस्कृती आहे. त्यामुळे फडणवीसांनी तर नाही यांना म्हणजे यांच्यावर दबाव आणला पंकजा मुंडेंना आणि सांगितलं की तुम्ही जरा बोला याच्यावरती, आणि त्यामुळे यांना यांचं हे जे भूत आहे किंवा हा जो अवतार आहे सैतानाचा अवतार आपल्या गावामध्ये नको, माणसांच्या वस्तीमध्ये न नको, अशा प्रकारचा विचार, सैतानी विचार आपल्या मनामध्ये, अर्थात ते फडणवीसांचे विचार आणि संघाचे विचार ते सेम आहे. तो योगी जो बोलतो ते काही वेगळं बोलतच नाही, कारण तो या माणसाला म्हणजे काय बोलावं म्हणजे स आता त्यामुळे त्यांना काय खरं खरंच वाईट वाटते की अशा माणसाला नेता म्हणून आमच्या देशामधल्या एका एवढ्या मोठ्या प्रदेशानं स्वीकारलं, स्वीकारावं, अशा लोकांना स्वीकारावं. या लोकांची लायकी, यांना माणूस म्हणून घेण्याची लायकी नाही आहे, यांचं नावसुद्धा घेऊन जीभ विटाळते असं मला वाटते, तरीसुद्धा नाईलाजानं घ्यावं लागते, कारण लोकशाहीमध्ये ते पदावरती आहेत आणि त्यामुळे त्यांना तो तेवढा तरी त्या पदासाठी तरी मान दिला पाहिजे. पण मला असं वाटते की पंकजा मुंडे कुणाच्या तरी इशाऱ्यावर बोलल्या का, नाहीतर त्यांनी कधी अशी फार मोठी वैचारिक पातळीवरून त्या कधी विधान केल्याचं मला ऐकिवात नाही, म्हणजे माझं अज्ञान असेल कदाचित, त्या अत्यंत वरवरचं बोलतात, फार काही त्याला खोली नसतेच. आणि आता त्या बोलल्या म्हणजे काहीतरी खिजते आहे. महाराष्ट्रामधून भारतीय जनता पार्टी आणि त्यांची महायुती ही हद्दपार होते आहे सत्तेपासून. पन्नास ते साठ जागा भाजपाच्या येतील जास्तीत जास्त अशी परिस्थिती आहे. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकशे पस्तीस एकशे चाळीसच्या जवळपास जाऊ शकतात दोघांच्या भरोशावरती, आणि शिवसेनासुद्धा पन्नासच्या तिकडे जाईल. म्हणजे एकशे ऐंशी ते एकशे नव्वद जागा साधारणतः किंवा एकशे दोनशेपर्यंत जागासुद्धा, एकशे ऐंशी ते दोनशे जागा महाविकास आघाडीच्या येतील. डेफिनेटली त्या राजीव कुमार यांनी जे आहे त्यांनी जर आपली नियत खराब त्यांची तर आहेच, त्यांच्यावर विश्वास ठेवता येत नाही, पण महाराष्ट्रातली जनता आणि म बाकीचे लोकसुद्धा सावध राहतील. ते हे काही हरियाणा नव्हे. आणि त्यामुळे मला असं वाटते की जशी ते योगीची यांनी हकालपट्टी केली एक प्रकारे, त्याचप्रमाणे या राजीव कुमारची हकालपट्टीसुद्धा वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या शब्दामध्ये भारतीय जनता पार्टीवाल्यांनी त्याला सबक शिकवला पाहिजे. नाही तर महाराष्ट्रामध्ये या लोकांना राजकारणामध्ये टिकणं काय, पाय उभा ठेवणंसुद्धा कठीण जाईल. पळता भुई थोडी राजकीयदृष्ट्या या लोकांना होऊ शकते, कारण यांचे यांची सगळी पापं, यांच्या सगळ्या बदमाशा, यांच्या सगळ्या कारवाया, यांची सगळे कट कारस्थानं, यांच्या सगळ्या ब्लॅकमेलिंगचे प्रकार, यांच्या सगळ्या यंत्रणांचा सत्यानाश करण्याचे प्रकार हे सगळे लोकांना माहीत झालेले आहेत. आणि त्यामुळे पंकजा मुंडेंना सुद्धा आपली इज्जत वाचवण्यासाठी नाईलाजानं का होईना या तथाकथित योगीच्या विरोधामध्ये बोलावं लागलं असेल, पण काही का असेना आपण त्याचं स्वागत करूया. आणि मला असं वाटते की भारतीय जनता पार्टीच्या सोबत जे कोणी लोक आहेत त्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आता तरी शहाणं व्हावं, ताबडतोब त्यांनी बाहेर यावं, ताबडतोब त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करावं. त्यांची पापं आतापर्यंत जी झालेली आहेत किंवा देशाच्या विरोधामध्ये आणि महाराष्ट्राच्या विरोधामध्ये कारस्थानं करण्यामध्ये कळत न कळत या जो भक्तांचा, अंधभक्तांचा भारतीय जनता पार्टीमधल्या लोकांचा हातभार लागला, ते पाप पुसून काढण्यासाठी काहीतरी मदत व्हावी म्हणून भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी यावेळेस महाविका विकास आघाडीच्या बाजूनं मतदान करावं अशी मी विनंती करतो, अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.